जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठ्यांना आरक्षण मिळालं का? तर जे आरक्षण ऑलरेडी होतं त्याची लागू करण्याची जी पद्धत होती ती ऑलरेडी झालेली होती, पण त्याची मोठ्या प्रमाणात जाहिरात ज्याला म्हणतो, जनजागृती म्हणतो, ती मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात झाली. हे समजून घ्या. आरक्षण 2004चाच कायदा आहे, पण त्याच्यामध्ये ज्या ज्या त्रुटी येत होत्या त्या मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या माध्यमातून अभ्यासक मंडळी असतील, वेगवेगळ्या संघटनेचे प्रतिनिधी असतील, यांनी शासन स्तरावर कागदोपत्री पत्रव्यवहार करून तो दुरुस्त करून घेतला. नवीन नवीन अहवाल त्याच्यामध्ये समाविष्ट केले, नवीन नवीन कायद्यामध्ये जे काही छोटे छोटे खोचा मारलेल्या होत्या खोचा काढून घेतल्यात. शिंदे समिती 7 सप्टेंबर 2023ला आली. गेल्या 2 वर्षामध्ये 6 GR निघाले मित्रांनो, 6. 2 नंतर त्यांनी कॅन्सल करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या GR मध्ये 4 GR दाखवत आहेत शिंदे, सॉरी 5, 1 2 3 4 5, 5 GR दाखवत आहे शिंदे समितीच्या स्थापनेच्या नंतरचे 2 सप्टेंबरच्या GR मध्ये. हे समजून घेतलं पाहिजे ना. हे वाचतो का आपण? वाचा काय 1 ते 10, त्याच्यामध्ये जात पडताळणीचे 3 कायदे दिलेत. नंबर 1ला वाचा क्रमांक 1, वाचा क्रमांक 3 आणि वाचा क्रमांक 10. हे वाचा ना, आणि सॉरी 4 पण आहेत, हे वाचा ना, 1 3 4 आणि 10 हे वाचा ना. आणि 2 नंबरला शासन निर्णय दिलेला आहे मराठा आरक्षणाचा. मराठा समाजाच्या लोकांकडे पूर्वजांच्या कुणबी आणि कुणबी मराठा नोंदी असतील तर त्यांना आरक्षण मिळतं. हे 2004 पासून मिळतं. मग नवं काय आहे? मग हे जे काही कुचके कुचके लोक आहेत का, ज्यांना जरांगे पाटलाचं नेतृत्व घ्यायचं नाही आहे, त्यांना वाटतं की जरांगे पाटील माझ्या बोकंडी बसले. जरांगे पाटील कोणाच्याच बोकंडी बसले नाही. जरांगे पाटलाला समाजाने डोक्यावर घेतले, हे लक्षात धरा. जरांगे पाटील कधीच म्हणले नाही मी समाजाचं नेतृत्व करतोय. तुम्ही त्यांना संघर्ष योद्धा म्हणले, तुम्ही त्यांना समाजाचं दैवत म्हणले. मनोज जरांगे पाटील आजही सांगतात की मी समाजाचा सेवक आहे, आंदोलक आहे. पण बिन पाण्याची काढायचं चालू आहे सगळ्यांची. काय धंदे चाललेत आपले. आपल्या मराठा समाजाला लाज वाटली पाहिजे ना, अशी परिस्थिती झाली आहे. कोणी काहीतरी सांगायला लागलं का लगेच त्याला टावा की खाली कमेंट मारणार. अरे पोरांची जीव गेलेत, हजारो केसेस पडल्या पोरांवर. मला एक सांगा, परवा आपण गुलाल घेतला आणि सांगितलं तिथून वापस की मराठा समाजाच्या आंदोलकांवरच्या केसेस मागं घेण्यात आल्या. किती वेळेस घेतल्या मागं केसेस? काकासाहेब शिंदे गेला त्याच्यानंतर मराठा समाजाच्या अंगावरच्या केसेस मागं घेऊ म्हणून देवेंद्र फडणवीसनी 2017-18 दरम्यान सांगितलेलं होतं. झाली की एकतरी केस मागं? सांगा मला सगळ्या मराठा आंदोलकांनी. आमच्या तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली एकही केस मागं झाली नाही. बरं त्याच्यात बी काय सांगते ते पिल्लावरी की ज्या केसेस हिंसक आहेत. अरे नालेकांनो, मराठा आंदोलकांनी कुठं हिंसाच केली नाही. ज्या कोणी बाकीच्या घुसडे लोकांनी हिंसा केली ना, तुम्ही इन कॅमेरा चेक करा ना की मराठ्यांची पोरं दिसतात का त्याच्यात, किंवा आंदोलक म्हणून जे कोणी आंदोलन नेतृत्व करतायत ते कुठं गाडी जाळत आहेत किंवा एखादी बस फोडतायत, काही दिसतंय का तुम्हाला कुठं? आणि अपवाद एखादा जर का असेलच लई अतिउत्साही कार्यकर्ता, तर ती नुकसान भरपाई भरून घ्या आणि केस विड्रॉल करा ना. कशाला मराठा पोरांचे आयुष्य बर्बाद करतात?
13,696 केसेस 2016 ते 2022 पर्यंत मराठ्याच्या पोरांवर पडल्या. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर हिंसक आंदोलने बंद झाली, हे श्रेय, पण आत्महत्या वाढल्यात, हे पण समजून घेतलं पाहिजे. मग आता ती मनोज जरांगेची चुकी का? तर चुकी नाही. समाज भावनिक होतो की मनोजदादा जरांगे सारखा प्रामाणिक माणूस आंदोलन करतो, 1.5 कोटी लोक एकत्र येतात, तरी मराठा समाजाच्या हातात काय येतं? तर तुरी, घुगऱ्या. अरे जीव तळमळतो रे मित्रांनो. साले हे जे माझे बाकीचे भावनिक कार्यकर्ते आहेत ना, भावनिक मित्रमंडळी समाजाचे, यांना माझं सांगणं आहे, हे बघा, चांगलं म्हणता नाही आलं ना, वाईट म्हणू नका. मी मनोज जरांगे पाटलाचे हाल पाहिले आहेत हॉस्पिटलमध्ये. अरे त्या दिवशी आम्ही अंतरवलीला गेलो, माणसाला जेवताना पोटात आग होती, ते आग, एक घास खाल्ला का पाणी पितो माणूस, पोटात आग होती म्हणून. काय जीव म्हणत असेल त्या माणसाचा, हे पण समजून घेतलं पाहिजे. चला आम्ही उपोषण केले, आम्हाला माहिती आहे, 4-5 दिवस झाल्यानंतर हात थरथर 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 कापायला लागतो. पाणी बंद केलं तर माणसाचा जीभ घसा कोरडा पडतो. बरं हा माणूस उपोषण करतो तो मीडियाला तोंड देणे, शासनाला तोंड देणे, बरं तुमच्यासारखे आमच्यासारखे नालायक आहे त्यांना तोंड देणे पुन्हा. अरे त्या माणसाचा जीव आहे का काय, त्याचे लेकरं बाया उघड्यावर पडतील ना. मनोज जरांगे पाटलांना आम्ही गॅलेक्सी हॉस्पिटलला भेट घेऊन सांगितलं की पाटील याच्यानंतर उपोषण करायचं नाही, आणि करायचं असेल तर सामूहिक पोरांना घेऊन उपोषण करायचं. तुमच्या जीवाला आता धक्का लाख लाख मेले तर चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. अरे नेतृत्व अनेक तयार होतात, प्रत्येक संघटनेला एक नेतृत्व आहे, प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक गावाला नेतृत्व आहेत, पण सर्वसमावेशक नेतृत्व एक तयार झालंय ज्याला सगळ्यांनी स्वीकारलेत. आहेत काही उन्नीस बिन्नीस गोष्टी आहेत, नाही स्वीकारत लोक, ठीक आहे ना, मतभेद असावेत, मनभेद नसावेत, हे समजून घेतलं पाहिजे आपण. मराठा कुणबी कुणबी मराठा 2004चा GR वाचा, गुगलवर तो GR मिळतो, नाही भेटला तर माझ्याकडून व्हॉट्सअपला टाकून घ्या. हैदराबाद गॅझेटियर लागू झालं नाही, त्याच्यातल्या नोंदी विचारात घेऊ म्हणून एक पुरावा तो दिलाय, पण त्याच्यात सांख्यिकी आकडे आहेत, त्याच्यात कोणाचं नाव नाही, त्याच्याकरता आपल्याला बाकीचे महसुली पुरावे शोधावे लागतील. याच्याकरता शासनाने 1986चा GR 19 February 1986चा अन्य राज्यातून स्थलांतरित झालेल्या लोकांना त्या राज्यातल्या जाती आपल्या राज्यात देण्यात यावं, आपल्या राज्यात त्यांना आरक्षण देण्यात यावं. हा GR मी परवा मनोज जरांगे पाटलांकडे पण पाठवला आणि त्याच्या अभ्यासकांना पण दिला. आता मुद्दा काय आहे की मराठवाड्यातल्या मराठा समाजाचा आरक्षणाचा निर्णय काय आहे समजून घ्या. 1 जून 2004ला जो GR आला तो GR म्हणजे मराठा समाजाच्या ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहे त्यांच्यासाठी तो कायदा लागू होतो, तो ऑलरेडी होता, पण जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या माध्यमातून त्या नोंदी बाहेर आल्यात, हजारोने आल्या, आता लाखोने येतील, हे समजून घ्या. आता काय झालं की ज्याचं वंशवाद जुळत नाहीयेत, मराठवाड्यामध्ये 8,500 गाव आहेत, 1529 गावामध्ये कुणबी नोंदी सापडल्यात, 7,500-7,000च्या गावाचं काय करायचं? मग आता काही अभ्यासक म्हणतात स्वयंघोषित की कुळ लागलं पाहिजे.
अरे कुळ कायदा काय सांगतो, व्हॅलिडिटीचा कायदा काय सांगतो, त्याला जमीन वंशवाळी सिद्ध करताना तुम्हाला महसुली पुरावा ती वंशवाळी सिद्ध करायची आहेत. 25 जानेवारी 2024ला एक GR आला. शिंदे समिती त्याच्यात सांगते की जर का मराठवाड्यामध्ये निजाम स्टेट असल्यामुळं मराठ्यांच्या आजचे जे मराठा आहेत त्यांच्या पूर्वजांच्या कुणबी नोंदी शोधताना वंशवाळ जुळल्या जात नाहीत, कारण की शासनाकडे तेवढे मुबलक डॉक्युमेंट नाही आहेत. मग ही मराठ्यांची चुकी का? याच्यावर काम केलं पाहिजे ना. आणि मग लगेच तुम्ही खालून पिना मारतात, हे झाले स्वयंघोषित अभ्यासक. मी 25 दिवसापासून फक्त मराठा आरक्षणाचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करतोय की कुठं गॅप राहतोय. अनेक अनेक वक्त्यांशी बोलतोय, अनेक अभ्यासकांशी बोलतोय, मनोज दादांशी पण बोललो. आणि जी कोणी नालायक लोक म्हणतात ना की मनोज जरांगे ऐकून घेत नाहीत, मनोज जरांगे पाटील ऐकून घेतात. मी स्वतः साक्षीदार आहे. आप्पा साहेब कुडेकर आणि प्रदीप दादा सोळंके साक्षीदार आहे. मी गॅलेक्सीला गेलो 6 तारखेला. 6 तारखेला मी दादाला म्हणलो, दादा माझ्याकडे काही इनपुट आहे, मी तुम्हाला सांगू का? ते मला हसले. ते म्हणे, पाटील तुम्ही पण अभ्यासक झाले का? म्हणलं मी अभ्यासक नाही दादा, मी रस्त्यावरचा आंदोलक आहे, तुम्हाला माहिती आहे, पण काही गोष्टी मला कळायला तुम्हाला योग्य वाटलं तर सांगतो. 20 मिनिटं त्यांनी नॉनस्टॉप ऐकून घेतलं. कुठेही ते जर तर म्हणले नाहीत. ते म्हणले पाटील काही गोष्टी महत्वाच्या आहेत, शिंदे समिती आल्यानंतर तुम्ही त्यांना मांडा. म्हणलं दादा आम्ही मांडणार नाही, TV समोर पण मांडणार नाही, कुठंच मांडणार नाही. पण ते म्हणे अरे तुम्ही नाही मांडणार तर मग हे बोगस लोक येऊन मांडतात ना, आणि मग समाजात संभ्रम तयार होतो. मग म्हणलं बरोबर आहे दादा, ही पण गोष्ट बरोबर आहे. म्हणून तुम्ही पोरं जर का करत असेल ना, जे खरं आंदोलक आहेत त्यांनी अभ्यासक व्हा, हे दादांचं म्हणणं आहे. आणि घ्या ना, जे अभ्यासक लोक आपली आहेत ना, हक्काची लोक आहेत. माझा आणि चंद्रकांत भराड सरांचं सकाळी बोलणं झालं, म्हणलं भराड सर तुम्ही व्हिडिओ नव्हता काढला पाहिजे. तर ते बोललेत की नाही आपण हे काम केले ते काम केले. चर्चा राहिली पाहिजे, वाद संवाद झाला पाहिजे. तुम्ही भांडणं करतेत, अरे मतभेद असावे मनभेद नसावे जे म्हणतो ना आपण, होणार आहेत ना. मला तुमचं मत पटणार नाही, तुम्हाला माझं मत पटणार नाही, पण एकामेकाचं मत समजून घेतलं तर मनभेद होणार नाही, हे तरी समजून घेतलं पाहिजे. आता मराठवाड्यातला मराठा समाजाचं आरक्षण म्हणजे काय? 1 जून 2004ला जो GR आला तो GR मराठवाड्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठ्यांकडे कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी किंवा कु किंवा कुण याच्यापैकी एखादी नोंद यांच्या पूर्वजांची सापडली तर त्याचा अख्खी भावकी, भावकी म्हणजे काय, फक्त वाडा नाही, एका आडनावाची एका गावात राहणारी सगळी लोक आरक्षणात येतात. हे जुनाच कायदा आहे, हे डंकी की चोटर सांगतो, चॅलेंज करावं कोणी, हा जुनाच कायदा आहे. फक्त जागृती नसल्यामुळं हा लोकांपर्यंत पोहोचला नाही. आणि गेल्या 2 वर्षात सुद्धा याच्यावर अनेक वेळा चर्चा झाल्या आणि याची प्रमाणपत्र निघत होती, पण मोठ्या प्रमाणात सरकारी अधिकारी त्याला वंशवाळ जोडताना अडचणी यायच्या, पुरावे सापडत नव्हते. पण 2 सप्टेंबरच्या GR मुळे त्याची जनजागृती झाली, संभ्रम तयार झाला, अभ्यासकांनी एकामेकावर याच्याबद्दल विचारविनिमय केलं, देवाणघेवाण झाली, आरोप प्रत्यारोप झाले, पण चोथा निघला याच्यातून, किस काढला प्रत्येक शब्दाचा मराठा अभ्यासकांनी आणि मराठा आंदोलकांनी.
20 दिवसामध्ये कमीत कमी 300 तास तरी इतरांशी फोनवर बोललो असेल, अभ्यासक लोकांशी, वकील लोकांशी. मनोज जरांगे पाटलांना SOP आली. SOP म्हणजे जी कार्यपद्धती आली ती कशी असावी शासन स्तरावरची, त्याच्याबद्दल आम्ही जाऊन बोललो की पाटील त्याच्यात त्रुटी आहे, काही गोष्टी फायद्याच्या आहे, काही गोष्टी गैरफायद्याच्या पण आहे. हे पण बोललो. पाटील म्हटले, पाटील हैदराबाद गॅझेट हे नाव पहिल्यांदा आलं, बाळ जन्माला आलं, पहिलं पाऊल पडलंय. मी म्हणलं, पाटील बरोबर पहिलं पाऊल पडलंय, हळूहळू आपण टप्प्याटप्प्याने जाणार आहोत. अरे काहीच नव्हतं ना 2 वर्षापूर्वी. पाटील जे म्हणताना 30 वर्ष अभ्यास करून काय केलं बाकीच्यांनी, जनजागृती केली, पण आमच्या आई बहिणीचं रक्त सांडलं, त्या रक्ताची आहुती दिली गेली, तेव्हा मराठा आरक्षणाच्या कुणबीच्या नोंदी मराठवाड्यात सापडायला लागल्या. आणि एवढ्याच नाही तर पाटील जे 58 लाख नोंदी सांगतात ना, ते ओव्हरऑल महाराष्ट्रातल्या नोंदी आहे, ज्या उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातल्या ऑलरेडी ते नोंदी होत्या. जर का असं असलं तर 3 कोटी समाज ऑलरेडी त्याच्यात गेला असेल तर 37%च्या अनुषंगाने 4 कोटी मराठा समाज, 4.5 कोटी मराठा समाज महाराष्ट्रात आहेत, मग 1-1.5 कोटीच राहिला, मग तो तर पाटील आस्था घालून टाकतील. पण समजून घेतलं पाहिजे, भावनिक वातावरण वेगळं, शासकीय कागदपत्रावरचं वातावरण वेगळं. शासन काय सांगतं की 7 सप्टेंबर 2023ला शिंदे समिती आली, त्याच्यानंतर ज्या नवीन नोंदी सापडल्या आहेत त्या 48,000 आहेत, त्याच्यातून 2.5 लाख प्रमाणपत्र गेले. आता नोंदी सापडतील ना, अनेक कागदपत्र गहाळ झाले आहेत, काही निर्झर झालेले आहेत. कोंडरे सर म्हणतात की प्रत्येक गावात 30-40 हजार रुपये जमा करा आणि तुमचा रेकॉर्ड पूर्ण स्कॅन करून अटेस्टेड कॉपी काढून घ्या, पेनड्राईव्ह मध्ये ठेवा, काही झेरॉक्स ठेवा. हे कोंडरे सर काल सांगतात, हे काम आपण गावोगावी केलं पाहिजे. आपण ते करत नाही, पण सोशल मीडियावर बसलो का तुमचा लय अभ्यास आहे, तुम्ही लय हुशार आहेत, हे सांगत बसतो आपण लोक. सांगायचा मुद्दा काय आहे की मराठवाड्यातल्या मराठ्यांना 1 जून 2004च्याच GR नुसार आता कुणबी नोंदी सापडल्या जात आहेत, त्याचा शोध घेण्याचं काम परिपूर्ण मनोज जरांगे दादाच्या श्रेय आहे. देऊ ना एका व्यक्तीला श्रेय, दैवत समाजाचं काय हरकत आहे. मग बाकीचे आहेच ना भक्तगण आपण सगळे त्यांचे, यांना पण श्रेय आहे त्याचं. आणि मनोज जरांगे पाटील स्वतः कधी श्रेय घेत नाही. हा ते सांगत असतील की आपल्या आंदोलनातून 58 लाख नोंदी सापडल्या, अमुक सापडलं, तमुक सापडलं, ठीक आहे ना, सांगू द्या ना. तो एक सामाजिक दबाव तंत्राचा भाग आहे, तो शिवनीतीचा गनिम काव्याचा भाग आहे, सांगू द्या ना, समाज उत्साही होतो ना. प्रश्न काय आहे की आता श्वेतपत्रिका निघणार आहे, अरे दूध का दूध, दूध का पाणी का पाणी होऊन जाईल ना, काय टेन्शन घेतात त्याच्यामध्ये. मराठवाड्यातल्या मराठा समाजाला 2004च्या GR नुसार आजही आरक्षण मिळतंय, उद्याही मिळत राहील. पण ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्याच नाही, ज्यांच्या गावात सापडले, त्यांच्यासाठी काय करायचं, तर त्याच्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करून होणार आहे का? अरे हैदराबाद गॅझेट लागू करून त्याचा एक सबळ पुरावा तो होऊ शकतो, पण त्याला अजून बरीच लढाई आपल्याला लढावं लागणार आहे. ही सुरुवात आहे.
पण मग 10 वर्षांनी नोकऱ्या राहतील का? 10 वर्षांनी ही शैक्षणिक परिस्थिती राहील का? 10 वर्षांनी रिझर्वेशन राहील का? म्हणून लढायचं नाही का? उद्या आपण उठणार आहे का झोपेतून? आज रात्रीच टपकलो तर मग आपण भविष्याची प्लॅनिंग करत नाही का? आपल्याला नाही, आपल्या भविष्यातल्या अनेक पिढ्यांना काम येईल ना. हे समजून घेतलं पाहिजे. हा लढा टप्प्याटप्प्याचा आहे. याचा अर्थ आपण समजून घेतलं पाहिजे की मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी ह्या सगळ्या सिमिलर जाती आहेत. मी कोंढरे सरांना त्या दिवशी एक प्रश्न केला की सर, मराठा समाजाचा आरक्षणाच्या अनुषंगाने 95 पासून आंदोलन चालू झाली, कुणबीच्या यादीमध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठ्याची संयुक्तिक नोंद ऍड करण्यात आली. मग जर का कुणबीची उपजात म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असेल आणि मराठा आणि कुणबी एक असल्याचं हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट, अजून जे जे काही गॅजेट असतील किंवा सबळ पुरावे मराठा आणि कुणबींचा रोटीबेटी व्यवहार होतो, हे जर का सिद्ध होत असेल तर मग मराठा समाजाचा उपजात म्हणून आपण समावेश करण्याकरता आयोगाला का भांडत नाही? ते म्हणे अरे योगेश, आता पुन्हा तू त्याच मुद्द्यावर आला. जर का सगळा मराठा समाज आज ओबीसी आरक्षणात जर का गेला तर 19% जे आरक्षण ओबीसी करता राहिले आहेत, बाकीचं VJNT NT वगैरे जाऊ द्या वर्गवारीतलं, 19% माळी समाज सध्या सगळ्यात जास्त आरक्षण खातोय. 2 नंबरला धनगर समाज आहे, 3 नंबरला साळी, कोळी, न्हावी, कुंभार, लोहार, सुतार, मग बाकी तत्सम जाती ज्या काय असतील, सोनार वगैरे असतील, ह्या सगळ्या जाती आरक्षण खात आहेत. आणि जे कुणबी आणि कुणबी मराठा आहे हे ऑलरेडी त्याच्यात आहेत. मग एकंदरीत जर का ह्या 350-400 काय आपण मोग आकडे सांगतो, लिगल आकडा जो काय असेल तो उपजात पकडून या जाती ऑलरेडी 19% आहेत, त्याच्यात जर का सरसकट मराठा गेला तर मग त्या जातीमध्ये भरलेल्या गाडीत आपण किती लोक जाणार? मग त्याकरता शासनाने SCBC काढले, ते 10% आरक्षण आहे. पण शाश्वत आरक्षण EWS होतं, ते EWS आरक्षण कोण खाते आज, याच्यावर बी आपण बोललो पाहिजे, पण त्याच्याकडे आपलं लक्ष नाही. कळीचा मुद्दा कुठे आहे की जर का मराठा समाजाची एक मराठवाड्यापुरती 5% वर्गवारी वेगळी केली की ज्यांच्याकडे मराठा नोंदी आहेत आणि त्यांना कुणबी म्हणून, कुणबीची उपजात म्हणून जर का 5% आरक्षण, 4% आरक्षणाची तरतूद जर का मराठवाड्यापुरती केली आणि त्याला राजकीय आरक्षण देऊ नका वाटलं असतं आणि द्यायचं असेल तर देऊन टाका, तर 58,000 जागेपैकी मराठवाड्यामध्ये असलेल्या जवळपास माझ्या मते काहीतरी एक 22 का 21,000 यादी स्थानिक स्वराज्य संस्थेची जागा आहेत. या जागा 100% मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगाने, राजकीय आरक्षणाच्या अनुषंगाने बाजूला पडतील असं गृहीत धरूया. पण ओबीसीचं राजकीयकरण करून खालच्या जे ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्थेला ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व मिळतं, हे प्रतिनिधित्व कोणत्या मराठ्यांनी नाकारलेलं आहे? मी सांगतो मित्रांनो, मी गेल्या अनेक वर्षापासून ग्रामपंचायत आमच्या गावाच्या आमच्या पोरांच्या ताब्यात आहे. आम्ही ज्यावेळेस आमच्या घरातली आमची चुलती ओबीसी असताना सुद्धा आम्ही तिला दिलं नाही सरपंच पद, आम्ही आमचा न्हावी समाजाचा ओबीसी बांधव सरपंच केला आजच्या 15 वर्षापूर्वी. कुठे जातीवाद? मी तर चळवळीतला कार्यकर्ता आहे, पुरोगामी विचाराचा, फुले शाहू आंबेडकर विचाराचा. घरात ओबीसीची जागा असताना, निवडून आलेली असताना आम्ही आमच्या काकीला सरपंच पद नाही घेऊ दिलं.
आता याच्या मागे राजकीय डावपेच वगैरे हे बोलू नका तुम्ही. प्रश्न असा आहे की ओबीसीचं प्रतिनिधित्व, आम्ही जर का जातीवादी असतो तर ओबीसीच्या माणसाला आम्ही सरपंच केलं नसतं. असे हजारो गावामध्ये ओबीसीला आम्ही सरपंच पद देतो, मराठ्यांकडे ओबीसी असून सुद्धा. हे समजून घेतलं पाहिजे. हा हाके वाघमारे, तायवाडे हे जे नालायक वृत्तीचे लोक आहेत ना, तशी इकडं पण आहेत. ही पण ते हाकेला वगैरे धनगर समाजाला टार्गेट करतात. आज मनोज जरांगे पाटलांनी धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला, परवा बंजारा समाजाचा दिला. हे समजून घेतलं पाहिजे. ही जाती जातीमध्ये जी सामाजिक एकता कायम टिकलेली ना मराठवाड्या महाराष्ट्रात, ही बिघडवण्याचं काम ही हलकट जनावरं करतायत, हे समजून घेतलं पाहिजे. आता मी अभ्यासक आणि स्वयंघोषित अभ्यासक यांच्याबद्दल बोलतो. मित्रांनो, अनेक लोक कामं करतायत, त्यांच्या त्यांच्या परीने बिचारे टीव्हीवर येऊन बोलतात, निवेदनं देतात, ड्राफ्ट तयार करून देतात, वेळोवेळी समाजाच्या शिव्या अंगावर खातात. ही अभ्यासक मंडळी आहे. आणि जी आमच्या तुमच्यासारखी 2-5 दिवसात 2-4 GR वाचले की येते फेसबुकला ही करायला, ही स्वयंघोषित अभ्यासक मंडळी आहे. मग त्याच्यामध्ये कोण आहेत? 30-30 वर्षापासून काम करणारे पण घोडे आहेत त्याच्यात. हा, घोडे म्हणतो मी त्यांना, कारण ह्या नालायकांनी दरवेळेस समाजाचं वाटोळं केलेलं आहेत ना, ती पण आहेत. पण जब तक घोडे नहीं मिलते तब तक गधे से काम चला लो, जी वृत्ती ना केलं ना त्यांनी, त्यांनी कमीत कमी काही का होईना लावून धरला ना मुद्दा, मग त्यांना पण श्रेय द्या ना बाबा. हो, काय हरकत आहे श्रेय द्यायला? ते आपलीच आहेत ना. अरे आपलीच वडीलधारी मंडळी आहेत. जरी मी त्यांना काही बोललो असेल तर तो राग आहे मनातला, ती काही अशी कुत्सित भावना नाही आहे. ते स्वयंघोषित ते म्हणते आमचंच खरं. अरे तुमचं खरं, मग कायदा काय? बरं कायद्यातलं ढकलं काही कळत नाही त्यांना. आम्ही 30 वर्षापासून लढा देतोय. अरे देताय ना तुम्ही, तुमचं वय आमच्यापेक्षा मोठं आहे, आम्ही बी 25 वर्षापासून देतोय. मग आम्ही आमच्यापेक्षा लहान कार्यकर्त्यांना हेच म्हणायचं का की आमचं 25 वर्ष झालं आम्ही लढा देतो? काय उपटून घेतलं 25 वर्षात? केसेस घेतले अंगावर, हा स्वतःचं कुटुंबाचं उद्ध्वस्त करून घेतलं. काय केलं? काय केलं तू? 10 लोकांना नोकरीला लावलं, काय केलं? अरे जी लोक खरंच समाजाच्या शिव्या खाऊन सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहाला योग्य दिशा देण्याचं काम करतात ती अभ्यासक मंडळी आहेत. मी तुम्हाला उदाहरण देतो मित्रांनो, वाशीला 26 जानेवारी 2024ची गोष्ट, हा 24ची गोष्ट. अध्यादेश आला, सगळ्यात पहिली पोस्ट आम्ही केली की गुलाल अंगावरचा निघून गेलाय आपल्या, या अध्यादेशात काही नाही. अरे इतक्या घाणघाण शिव्या आम्हाला. मी तर चिल्लर कार्यकर्ता समजा, एका जिल्ह्यापुरता किंवा महाराष्ट्रात काही लोक मला ओळखतात. ट्रोलिंग, कमेंटवर कमेंट, तूच एकटा अभ्यासक झाला का, यो झाला का, त्यो झाला का. अरे वास्तव्य 5 दिवसात मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले ना की हातात काही नाही आलं आपल्या. किती हरकती आल्या? 8 लाख हरकती आल्या. कुठे गेले कोटी मराठे? का पत्र दिले नाही आपण समर्थनार्थ? 1 कोटी पत्र का नाही गेले मराठ्यांचे? माझे तर मी माझ्या गावातून जे काही पत्र पाठवायचे मी पाठवले, चळवळीच्या वतीनं पण पाठवले.
प्रश्न असा आहे की आपली मागणी काय, आपण घेऊन काय येतो हे समजून घेतलं पाहिजे. झाले ना मतभेद झाले ना, पण मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व स्वीकारलं नाही का आम्ही? स्वीकारलं ना. तात्विक वाद असला पाहिजे, विवाद असला पाहिजे, पण संवाद कायम राहिला पाहिजे. वाद करायचा आज आणि बोलायचंच नाही उद्या, हे कोणते धंदे? अभ्यासकांनी सुद्धा थोडा ॲटिट्यूड सोडला पाहिजे. मनोज जरांगे फटकाळ माणूस आहे, सटकन बोलून जातो, पण मनात काही ठेवत नाही. अरे माझ्यासारख्या चिल्लर कार्यकर्त्याला जर का 2.5 तास तो माणूस ऐकून घेत असेल, गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना 20 मिनिटं ऐकून घेत असेल, तर तुम्ही तर अभ्यासक आहे ना यार मित्रांनो, तुमचं तर ऐकूनच घेईन ना. पण त्याच्या डोक्याच्या वरती गेलं की तो म्हणतो हे बस करा रे बाबा, मला काही ते सांगू नका, मला माझ्या पद्धतीने करू द्या. त्याचं बरोबर आहे मनोज जरांगेचं. लय डोक्याच्या वरचे काय ते गेले ते म्हणतो नाही तुम्ही काय करत तुम्ही शांत राहा. मग तेव्हाच तुम्हाला राग येतो, अरे पण समजून सांगा ना, नाही पाटील हे करावंच लागेल आपल्याला, याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला, ह्याच मार्गाने जावं लागेल, हे समजून सांगावं लागेल ना आपल्याला. मला आप्पा पाटील आमचे कुडेकर साहेब म्हटले, पाटील थोडं जपून बरं का, तुम्ही मुद्दे मांडून राहिले पण पाटील चिडले का मग तुम्ही म्हणता यार माझा अपमान केला. मी म्हणलं मोठा भाऊ आहे ना तो, मोठा भाऊ आहे ना तो, मनोज जरांगे पाटील वयाने मोठे आहेत, काय बोलतील की तू नालायक आहे, तुला अभ्यासक झाला का, आणि तुला स्वतःला शहाणा समजू राहिला का, आणि लय हुशार झाला का, याच्यापेक्षा काय शिव्या देतील का? बरं दिली बी शिवी समजा, काय फरक पडणार आहे? काही फरक पडणार आहे का? भोकं पडणार आहे का मला?